शिरढोण ग्रामसभेत दारूबंदीवरून गदारोळ, अवैध धंद्यांवरून गावसभेत वादावादी. शिरढोण ग्रामपंचायतीनं प्रजासत्ताक दिनी बोलवण्यात आलेल्या ग्रामसभेत ऐन वेळच्या दारूबंदी विषयावरून गदारोळ झाला. काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, पण सभेचे अध्यक्ष सरपंच सौ शर्मिला टाकवडे यांनी बेकायदेशीर अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर तणाव निवळला. प्रजासत्ताक दिनी बोलवण्यात आलेल्या ग्रामसभेत विषय पत्रिकेवरील विषय संपल्यानंतर ऐन वेळच्या विषयावर ग्रामसभेत दारूबंदी ठराव झाला असताना गावात राजरोस दारू विक्री तसेच अवैध धंदे चालू आहेत, त्यावर काय कारवाई केली असा प्रश्न सचिन माणिक कोळी यांनी उपस्थित करत ग्रामविकास अधिकारी विनायक शेवरे यांना चांगलंच धारेवर धरलं. गावात जर बेकायदेशीर अवैध धंदे चालत असतील तर ग्रामपंचायतीनं रितसर परमिट रूम, बिअर बार या चालू करण्यास परवानगी देण्याची मागणी करण्यात आल्यानंतर काही काळ ग्रामसेवक ग्रामस्थ यांच्यामध्ये वादावादी झाली. अखेर बेकायदेशीर दारू विक्री तसेच अवैध धंदे चालू असल्याचं निदर्शनास आल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांची मालमत्ता सील करण्याचं आश्वासन सरपंच सौ शर्मिला टाकवडे यांनी दिल्यानंतर तणाव निवळलाय. ग्रामसभेत विकास कामांवर चर्चा करण्यापेक्षा गावात दारू विक्री कशी चालू करता येईल यावर जास्त वेळ चर्चा झाली. वास्तविक पाहता दोन कोटी रुपयांची जलजीवन योजना, शिरढोण कुरुंदवाड डांबरीकरण रस्ता, बाह्यवळण रस्ता, दर्गा चौकातील वाहतुकीची कोंडी अशी गावातील बरीच विकास कामं रखडले. निधी मंजूर असून देखील कामं होईनात, उद्योगधंदे वाढीसाठी प्रयत्न नाहीत, यावर चर्चा होणं अपेक्षित होतं. गावातील नेत्यांचं गावात लक्ष नसल्यानं गावाची अधोगती होत चालली आहे. यावेळी चर्चेत शाहीर बांदार, मनोज गुरवान, अभय भोसले, पिंटू हावगुंडे, पंकज सासने यांनी भाग घेतला होता. यावेळी उपसरपंच शिवानंद कोरबू, पोलीस पाटील अनुराधा जाधव, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद कांबळे, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब हेरवाडे, आरिफ मुजावर, रवी कांबळे, भास्कर कुंभार, शक्ती पाटील, सागर भंडारे, सौ रेश्मा चौधरी, सौ मालन कुंभार, सौ ललिता जाधव, सौ तेजस्विनी पाटील, सौ संगीता मगदुम, जब्बार नालबंद आदी उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.